शक्तीपीठ महामार्गाविरोधात गडहिंग्लजमध्ये एल्गार. चंदगड मतदारसंघातून तो नेण्याची मागणी करणाऱ्या आमदार शिवाजी पाटील यांच्यावर विरोधकांचा हल्लाबोल. दसरा चौकात रस्ता रोको करून केला सरकारचा निषेध.
जिल्हाभरात शक्तीपीठ महामार्गाला विरोध सुरू असताना चंदगडचे आमदार शिवाजीराव पाटील यांनी मात्र तो आपल्या मतदारसंघातून न्यावा अशी मागणी केली आहे. या विरोधात सर्वपक्षीय विरोधक एकवटले असून गडहिंग्लजमधील दसरा चौकात रास्ता रोको करून सरकारविरोधात घोषणाबाजी करत निषेध व्यक्त केला. विशेष म्हणजे महायुती सरकारमध्ये समावेश असलेल्या अजितदादा पवार राष्ट्रवादी गटाचे चंदगडचे माजी आमदार राजेश पाटील यांनी देखील या आंदोलनात उडी घेत सरकारला घरचा आहेर दिला. शिवाय ते त्यांच्या कार्यकर्त्यांसह स्वतंत्रपणे मोर्चात येऊन या आंदोलनात सहभागी झाले. स्वाभिमानीचे माजी खासदार राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन झालं. यावेळी झालेल्या सभेत सर्वांनी सरकारवर जोरदार निशाणा साधताना आमदार शिवाजी पाटील यांच्यावरही जोरदार टीका केली आहे. अमर चव्हाण आणि स्वाती कोरी यांनी आपल्या भाषणात नामदार हसन मुश्रीफ यांनाही लक्ष्य केलं. कॉम्रेड संपत देसाई यांनी संयोजन केलं. यावेळी प्राध्यापक सुनील शिंत्रे, विद्याधर गुर्बे, जयसिंग चव्हाण, नागेश चौगुले, नितीन पाटील, राजेंद्र गड्ड्यांवार, संग्राम कुपेकर, राजेश पाटील, राजू शेट्टी आदींनी मनोगत व्यक्त केली. यावेळी बोलताना माजी आमदार राजेश पाटील यांनी हे म्हणजे आय बैल मुझे मार अशी अवस्था झाल्याचं सांगत हे फक्त आपण मुख्यमंत्र्यांसाठीच काहीतरी करतोय हे दाखवण्यासाठी त्यांच्याकडून पाठ थोपटून घेण्यासाठी सुरू असल्याचा आरोप आमदार शिवाजी पाटील यांच्यावर केला. तसेच हजारो शेतकऱ्यांना देशोधडीला लावणाऱ्या या महामार्गाबाबत मुख्यमंत्र्यांनी पुनर्विचार करावा असा घरचा आहेरही सरकारला दिला. तर राजू शेट्टी यांनी अदानींच्या भल्यांसाठी हा प्रकल्प राज्यातील जनतेवर सरकार लादत असल्याचं स्पष्ट करत आमदार शिवाजी पाटील यांनी काहीतरी मिळेल म्हणून यात उडी घेतल्याचा घणाघात घातला. त्यानंतर सर्वांनी काही काळ रास्ता रोको करून जोरदार घोषणाबाजी केली.
भाजप सरकारचं करायचं काय? आमच्या मागण्या मान्य करा, आमच्या मागण्या मान्य करा.
मग पोलिसांनी आंदोलकांची धरपकड करून त्यांना पोलीस ठाण्यात नेलं.